नमस्कार मंडळी, दसरा झाला, दिवाळी झाली, आता करूया लग्नाची तयारी. अहो, आपल्या तुळशीच्या लग्नाची तयारी. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी Tulsi vivah करण्याची प्रथा आहे. परंतु तुळशीचा विवाह का केला जातो, त्याची पौराणिक कथा काय आहे ते आपण नक्की जाणून घेऊया. जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला होता. वृंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधराचा पराभव शक्य नाही हे देवतांना माहीत होते. म्हणून श्री विष्णूंनी जालंधराच्या अनुपस्थितीत त्याचेच रूप धारण केले आणि त्याच्या महली जाऊन वृंदेचे पतिव्रत्य भंग केले. त्यामुळे जालंधराची शक्ती क्षीण झाली आणि देवांनी त्याचा वध केला. जेव्हा वृंदेला विष्णूच्या या कपटाची माहिती मिळाली तेव्हा तिने संतापून विष्णूंना शाप दिला की ते दगड बनतील. विष्णूंनी तो श्राप स्वीकारला आणि ते शालिग्राम नावाच्या दगडाच्या रूपात प्रगट झाले. त्यानंतर वृंदा स्वतःहून सती गेली आणि तिच्या राखेतून एक वनस्पती उगवली. ती वनस्पती म्हणजे तुळस होय. या सर्व घटनेची स्मृती म्हणून शालिग्रामाशी म्हणजेच विष्णूशी तुळशीचे लग्न लावले जाते. तेव्हापासून Tulsi vivah करण्याची परंपरा प्रचलित असल्याचे सांगितले जाते.
धर्म परायणानुप्रमे जे वर्णिले कौतुके ते कल्याण वधूवरान सुमती कुर्या सदा मंगल सुमंगल.
तुळशीला विष्णूची पत्नी मानली जाते आणि तिच्यात अनेक पवित्र गुणधर्म आहेत. म्हणूनच तिला देवतेसमान मानून तिची पूजा केली जाते. Tulsi vivah केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तुळस हे विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया अशा नावांनीही संबोधले जाते. आणि तुळशी विवाहानंतर सर्व मंगल कार्याची सुरुवात केली जाते. आम्हीही खूप आनंदात उत्साहात तुळशी विवाह केला. ऊसाचे मांडव सजवूया, विष्णू तुळशीचे लग्न लावूया.